हे दोनशे एक्कावन्न रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये तीनशे पंधरा रुपये.
एकसष्ट पंच्याऐंशी नव्वद एक दोन अकरा बारा सुपर
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद तीनशे रुपये तीनशे पाच दहा रुपये तीनशे दहा रुपये.
एकसष्ट नव्वद तीनशे तीनशे दहा रुपये सुपर
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये.
एकसष्ट पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव सुपर
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
एकसष्ट पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव आर मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये.
पंच्याऐंशी नव्वद तीनशे रुपये सुपर. हे दोनशे एक्कावन्न रुपये पासष्ट सत्तर सत्तर ऐंशी नव्वद रुपये आर मार्का.
चला दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये. दोनशे दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
ला सुपर माल मागा. एक्क्याण्णव ब्याण्णव हे दोनशे पन्नास रुपये पंच्याहत्तर ऐंशी
चला दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये तीनशे रुपये तीनशे पाच रुपये तीनशे पाच.
आर मार्का. एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे तीनशे पाच रुपये सुपर. हे दोनशे सत्तर रुपये
चला दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद तीनशे रुपये तीनशे पाच दहा रुपये तीनशे दहा.
नव्वद तीनशे तीनशे दहा रुपये डबल बी
दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
पाच दहा पंधरा एकवीस बावीस डबल बी
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये.
पासष्ट एक्क्याऐंशी ब्याऐंशी आर मार्का.
दोनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये.
एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव एक दोन अकरा बारा डबल बी
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये तीनशे दहा रुपये तीनशे दहा.
एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे दहा रुपये सुपर.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये.
एक्क्याण्णव ब्याण्णव एक दोन सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये तीनशे रुपये.
एक पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद तीनशे रुपये तीनशे पाच रुपये तीनशे पाच.
नव्वद तीनशे तीनशे पाच रुपये सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
पंच्याऐंशी नव्वद तीनशे रुपये सुपर. मग
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये.
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर आर मार्क पाच पंचवीस तीस पस्तीस एकावन्न बावन्न आर मार्क
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव आर मार्क
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
एकावन्न बावन्न पंच्याहत्तर ऐंशी नव्वद आर मार्क
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद तीनशे रुपये, तीनशे रुपये.
पासष्ट नव्वद तीनशे रुपये सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
एक्क्याण्णव ब्याण्णव आर मार्क कर.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये.
एक दोन अकरा बारा वीस रुपये सुपर. ते दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये.
पंचवीस तीस एकावन्न बावन्न साठ एकसष्ट सत्तर रुपये आर मार्क. ते दोनशे सत्तर रुपये.
चला दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये.
तीनशे रुपये. एक दोन सात डबल बी. दोनशे अठ्ठावन्न रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये.
सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे रुपये आर मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये.
हे दोनशे अठ्ठावन्न पासष्ट सत्तर तीनशे रुपये सुपर.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये,
एक्क्याऐंशी ब्याऐंशी तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये सुपर, तीनशे रुपये. आणि गोळे आहेत का मॅडम सुपरमध्ये कर.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच दहा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, दोनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये,
पाच दहा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये डबल बी तीनशे रुपये. गोळ्याच्या नादात कांदा एवढा एवढा करू आणायला.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक नव्वद तीनशे रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये,
नव्वद तीनशे रुपये, एक दोन सात अकरा बारा सुपर. तीनशे वीस रुपये डबल बी कर.
तीनशे वीस कर. पंचवीस
बरं मग तिथून द्यायला सांगितलं.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये,
पासष्ट सत्तर पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव मार्का. हे दोनशे अकावन्न रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव आर मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच,
नव्वद तीनशे तीनशे पाच रुपये सुपर. दोनशे ऐंशी रुपये,
दोनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दोनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, दोनशे
एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे रुपये सुपर. एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे पाच रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच सुपर. मुक्काम तो पेमेंट घेऊन घ्या. त्याचा आर टी एस
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, दोनशे प दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये,
सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद रुपये आर मार्का. पंच्याहत्तर ऐंशी तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये सुपर.
दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये,
पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव तीनशे रुपये सुपर. पंच्याहत्तर ऐंशी पंच्याहत्तर एक्क्याण्णव ब्याण्णव पंच तीनशे पाच रुपये तीनशे दोनशे अठ्ठावन्न रुपये.
चला दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये.
तीनशे सुपर. चला चला वापुढे चला.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये तीनशे रुपये.
दोनशे
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये. दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये तीनशे रुपये तीनशे पाच रुपये. दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
दोनशे एक्कावन्न रुपये.
चला दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये. दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये तीनशे पाच रुपये. चल दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये तीनशे पाच रुपये तीनशे पाच रुपये.
तीनशे पाच.
दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये.
मार मार कर.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये तीनशे दहा रुपये.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी तीनशे रुपये. एक दोन सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी. अरे मार पहिले मार सुपरची लिस्ट.
तीनशे पंधरा रुपये.
नाही आम्हालाच.